अब की बार घ्या गोंदवून आता आणि कांद्याचा भाव लिहा त्याच्यावर. 5 वर्षापूर्वी ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, ज्या वेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती, ज्या वेळेस या देशात 375 रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस भाजपचे हे बांडगुळ आपल्याला बहुत हो गई महंगाई की मार म्हणत होते. मी आज चांदवडला तुम्हा सगळ्यांना विचारायला आलो आहे, आता तुमचं कसं चाललंय? 50 रुपयाचं पेट्रोल 1.5 महिन्यापूर्वी 94 रुपयाला गेलं. जर 2019च्या मध्येच या निवडणुका आल्या नसत्या तर पेट्रोलनी सुद्धा सेंचुरी मारली असती. आता साधा सरळ सोपा हिशोब मी तुम्हाला सांगतो की कशी सामान्य माणसाची लूट नरेंद्र मोदींनी केलेली आहे. लगेच मोबाईल काढून कॅल्क्युलेटर मध्ये हिशोब लावीत बसू नका, घरी गेल्यावर हिशोब करा. 5 वर्षापूर्वी जर एक व्यक्ती आपल्या मोटरसायकलमध्ये रोज 50 रुपयाचं पेट्रोल टाकत असेल आणि मागच्या 5 वर्षात तोच व्यक्ती आपल्या मोटरसायकलमध्ये सरासरी 81 रुपयाने पेट्रोल टाकत असेल, तर त्या एका व्यक्तीची या नरेंद्र मोदी साहेबांनी रोज 31 रुपयाला नीटनेटकी केलेली आहे. एक वर्षाचे 365 दिवस, 5 वर्षाचे दिवस काढा, त्याला 31 रुपयाने गुणा, हिशोब बघा आणि रात्री झोप लागली तर झोप लागली म्हणून सांगा. 375 रुपये सिलेंडरची टाकी आहे.
देशाचे प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी जे काम केलं, आपल्यापैकी नरेंद्रभाईंनी काही ना काही तुमच्या घरापर्यंत, तुमच्या अकाउंटवर पर्यंत पोहोचवलेलं आहे. मी प्रत्येकाचं अकाउंट सुद्धा सांगू शकतो. ही 10 वर्षाची किमया आहे, पण लोकसभेची निवडणूक आज देशभर चालू आहे. एकीकडे सबंध देशभरात, अगदी तामिळनाडूमध्ये सुद्धा अन्नामलाई नावाच्या एका तरुणाने रान पेटवलंय आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा 20 खासदार भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे निवडून येणार, असा इतिहास या देशात पहिल्यांदा घडणार आहे. म्हणजे जर देशाने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून नरेंद्रभाई मोदींना करायचा निर्णय ठरवला असेल.